उत्तर प्रदेशमध्ये सर्वसाधारणपणानं तुम्हा लोकांचं आणि आमच्या काही सहकार्यांचं अश्वन जे होतं त्यापेक्षा वेगळा निकाल उत्तर प्रदेशच्या जनतेला दिलेला दे आहे या निकालाचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की यापूर्वी भाजपला उत्तर प्रदेश आणि या भागामध्ये जे यश मिळायचं ते त्याचं मार्जी हे फार व्यवस्था असायचं आता त्यांना काही ज्या जागा मिळाल्यात त्या मर्यादित अशा प्रकारच्या मार्जींनी मिळाल्यात त्याचा अर्थ राष्ट्र भारतीय आम्ही लोक जे सगळे काम करतो त्याच्या विशेषतः उत्तर प्रदेश आणि हिंदी लोकमध्ये जे आमचे सहकारी काम करतात त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून अधिक लक्ष दिलं तर आज उत्तर जो चेहरा आहे तो बदलायला एक अनुकूल असा प्रकारचं चित्र दिसतं आहे आणि त्यासाठी आम्हाला लोकांच्याकडून काळजी घेतली जाईल आज हा निकाल झाल्याच्या नंतर मी काही सहकार्यांशी चर्चा केली विशेषतः सा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासगे समाजवादी कम्युनिस्ट पार्टीचे प्रमुख सीतारामन काँग्रेस सीतारामन येसुरी आणि अन्य तर त्याच्यामध्ये कदाचित असं नक्की नाही पण उद्याच्यालाच दिल्लीमध्ये बैठक होण्याची शक्यता आहे आणि त्याचा संदेश हा संध्याकाळपर्यंत आम्हाला आणि आमच्या सरकारांना मिळेल ते असेल तर उद्याच्या बैठकीला आम्ही दिन जाऊ आणि एकंदर कृषी धोरण कृषी नीती ही सामूहिक चांगलीपणानं चर्चा करून ठरू एवढंच या ठिकाणी वर सांगायचं हा या निवडणुकीमध्ये अनेक गोष्टी चांगल्या घडलेल्या आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जयंतापांच्या नेतृत्वाखाली आम्ही जादा मर्यादित लढवल्या आम्ही दहा जागा लढवल्या पण त्याच्यामध्ये असं दिसतं आहे की सात जागेवर काही त्याचं खूप काउंटिंग झालेलं नाही पण सात जागेच्यावर आज आम्ही पूजा आहोत किती सात सात जाग्यांच्यावर आज आम्ही खुज आहोत त्याचा अर्थ दहा जागा निवडून झरून सातमध्ये વિજય મેળવ્યા સંબંધી ચિત્ર એટલા સ્ટ્રાઇટિંગ ગેસ હા રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ યા નિવુકી નિશ્ચિતપાલ હા જોશ મેળ યશ મેળવ તો એક રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ યસ માનત નહીં આ વિકાસ આઘાડી કેવી જે ઉલ્લેખ મારા સ્ટેચ દોઢ ચૌદ તે આધાડા વતીન અને વિશેષતા કાંગ્રેસ અને ઉદ્ધવ ઠાકરે નેતૃત્વ શિવસેના અને આમ સહકારી એ સગાની એકત્રિત જે દેવા ભાવાતી કામ કર્યા ભૂમિકા ઘટી અને ત્યાં એ યશ જસ આમા મેળવ રાષ્ટ્રવાદીના તસ કંગ્રેસ મેળવ અને ઉદ્ધવ નેતૃત્વ નેતૃત્વાખા પક્ષા સુધા મેળવ અને હ जे मी सुरुवातीला सांगितलं की परिवर्तनाचं वातावरण आहे आणि आम्ही तिघे एकत्रित राहून उद्याच्या काळामध्ये आमची धर्म ठरू आणि महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करायची खबरदारी घेऊ एवढंच त्या ठिकाणी वर सांगायचे उद्याची बैठक ही दिल्लीला आज संध्याकाळी करेल ठरेल आणि ते झाली तर त्या बैठकीला माझी उपस्थिती असेल आज काही टी व्ही टीव्हिजनवर बातमी आहे किंवा मी चंद्राबाबूंशी बोललो आणखीन कुणाशी बोललो याच्यात काही तथ्य नाही मी काही कुणाशी बोलले नाही बोलणं माझं झालं असेल तर ते काँग्रेस अध्यक्ष आणि काँग्रेस येथे जी यांच्याशी झालं बाकी कुणाशी संबंधित नाही या चर्चा करणं इतरांशी याबद्दलचं धोरण हे राष्ट्रीय फातळीचे आमचे सगळे सहकारी त्यांच्याशी विचार करून जाईल हो सर सगळे म्हणतात की तुम्ही तुमचं वय झालं आहे या ठिकाणी हे सिद्ध झालं आहे की टायगर बुडावा तो क्या हुआ लेकिन जिंदा <laughs> सर, सर, <laughs> आहे माझं काही त्यांच्याशी बोलणं झालं नाही त्याला अध्यक्षाची फ्रम आणि त्यामुळे त्याची माहिती असल्याशिवाय त्याचा मी कमेंट करणं योग्य नाही मराठी त्यांच्या सुद्धा आत्ता झालेली आहे संबंध आहे पण आत्ता भूमिका झालेलं नाही तर उमेदवाराच्या असं की माझं स्वतःचं असोसिएशनच्या मतदारसंघाचं असत की याच्यापेक्षा वेळेवर निकाल लागेल असं मला कधी वाटलं नाही आणि बारामती हा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे त्याच्यात माझं स्वतःचा गेले साठ वर्षाचं असोसिएशन आहे माझी सुरुवातच शिक्षण झालेली आणि प्रचार करू न करू इथं सामान्य ना माणूस जो आहे नागरिक जो आहे त्याची मानसिकता काही वाढ थांबते आम्ही जावं अथवा न जाव तो योग्य निर्णय घेतो आणि घेईल याची खात्री आम्हाला मिळते आणि मला किती तिथे किती शक्यता अठरावी सोळावी राऊंड पब्लिश झाली सोळावी झाली किती झाली लहरावशी विधानसभेत कसं मतदान झालं दहाव्या राऊंडला बावीस हजार होता आता पस्तीस हजाराच्या पुढे लीड असेल बारामती विधानसभा एका विधानसभेमध्ये पस्तीस हजाराच्या सुद्धा आता लीड असेल आणि बाकीच्या मतदारसंघात तुमच्याकडे सगळं असेल हो म्हणजे बाकीमध्ये पण लीड आहे खडकवासला थोडस कमी आहे बाकी सगळी गेल्या वेळेस पेक्षा खडकवासला चांगला आता सोळाव्या राऊंड <laughs> शहात्तर हजाराच्या आसपास आहे आणि अजून तीन चार अजून सहा ते सात राऊंड बाकी <laughs> आग, निकाल निकाल लागला विधानसभेपर्यंत महाविकास आघाडी अजून जास्त पुढे येईल असं वाटतंय का चर्चा अशा होत्या की हा लोकसभेचा निकाल महाविकास आघाडीला सुद्धा म्हणजे वेगवेगळं करतील सगळे पक्ष वेगवेगळीकडे दिसतील तुम्हाला काय वाटेल अजिबात साधारण झालाय त्याच्यामध्ये लहान असं ही विकास आघाडी जी आहे ते घाडीच्या वतीनं आम्ही सामूहिक कष्ट करू प्रयत्न करू लोकांच्या जाऊ आणि उद्याचं महाराष्ट्राच्या विधानसभेचं चित्र वाढल्याला जे आमचे प्रयत्न चालूच आहेत त्याला हा निकाल आम्हाला अधिक प्रेरणा देणार आहे आणि म्हणून हे काम आम्ही चालूच ठेवू साईड

कोई सोचते नहीं थे हिंदी वेग इसकी चिंता हम लोगों की थी सदन इंडिया की कोई प्राब्लम नहीं था मगर मतलब हिंदी वेग से और मेहनत करने की आवश्यकता है या हम सारे सोचते थे और इसमें कोई ना कोई सुधार हो गया ये बात से फिर भी मध्य प्रदेश और कुछ विद्यालय और ज़्यादा काम करने की आवश्यकता है मगर मतलब उत्तर प्रदेश की जनता ने जो इसमें डिसन दे दिया एक नई डिरेक्शन सब लोगों को उन्होंने दिए हम वहाँ के नेता लोग वहाँ के कार्यकर्ता लोग और उत्तर तो प्रदेश की जनता से इन सब का हम आभारी है कि इस तरह से जिसे उन्होंने दे और साहब आप राम को लेकर जिस तरीके से राम मंदिर को लेकर राम को लेकर जिस तरीके से बीजेपी ने मंचों से ये कहा कि जो भगवान राम को लाए हैं जनता उनको लाएगी ये जो परिपेक्ष बनाया गया था कि राम मंदिर के बाद जनता उन्हें चुनकर देगी बाद में प्रधानमंत्री का बाद में प्रधानमंत्री का हिंदू मुस्लिम करना सीधी बात है मंदिर मंदिर के करने की कोई आवश्यकता नहीं थी जिनको आम जनता के बारे में कॉन्फिडेंस है ऐसे लोग उस लाइन पर जाते थे उन्होंने कोशिश की और जनता ने इसका स्वीकार नहीं किया यहाँ तक इस टैंशन में आपने हमने लोगों ने देखा कि महिला को इस तरह की तकलीफ हो जाएगी जब फुकों में पे पहनेगी तो किसानों की या ले ले की मीटिंग हो तो वहाँ बताया गया कि ये लोग ये लोग फुको पर आएंगे तो आँख के खेती में दो भैंस आपकी है इनमें से एक भैंस को लेकर जाएंगे इस तरह की खेत या गलत चीज़ें हाइएस्ट पोल्यूशन देश के भी जारी करते हैं इन लोगों ने की थी ये बात बिल्कुल अच्छी नहीं थी मगर हमारा विश्वास था कि आम जनता इस तरह के कैंसिल इस तरह की लाइन इस तरह का इसका स्वीकार कभी तो नहीं करेंगे अब इसका अच्छा जवाब उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री हो अखिलेश जी या उनके बाकी साथी लोगों ने ठीक तरह से दिया और जो कुछ बातें कही गई इसका स्वीकार जनती ने किया नहीं ये निर्णय जो आ रहा है इस साल पूछ सर 17 की जगह 17 की जगह भी के से आना तो पैसा लगा हुआ है हमने बात की है क्या बीजेपी हैज नॉट क्रॉस्ड मेजॉरिटी बाय देयर ओन हाउ यू रिएक्ट टू दिस एंड पर्टिकुलरली द फाइट ऑफ परमदी विश टू नो अबाउट ओवरऑल योर

और वो अन्य साथियों के साथ, साथ बातचीत करेंगे और फिर हमें संदेशा देंगे कि दिल्ली में मिलना है या नहीं हो सकता है कि कल मिलने की स्थिति पैदा हो सकती है पार्टियों को तोड़ा पार्टियों को अलग किया लेकिन उसके बाद के अभी के जो नतीजे है वो ये बताते हैं कि इस तरह की टूट फूट जनता को बर्दाश्त नहीं है वो इसे पसंद नहीं करती नहीं बिल्कुल सीधी बात है जो पार्टी तोड़ने का काम उन्होंने किया जो जो गलत तरीके उलझा आते इसकी रिएक्शन इस होती में लोगों ने दी है और हमें खुशी है कि ये गलत रास्ते पर एक राजनीति जो दुनियादार राजनीति उस रास्ते से जा रही थी उनको जो कोई सबक सिखाने की आवश्यकता थी वो तो सबक आम जनता ने सिखाए। साताऱ्याची जागा तुम्ही पाण्यात भेजून परत आली होती त्यावेळेस तो विजय मिळाला होता परंतु आता साताऱ्याच्या जागेवर पराभव पाहायला मिळत आहे कुठे कमी पडला असं वाटतं घेतली अर्थच त्याच अजून कौशिंग आणि हळकेत ही शीट जाते अशी दिसते काही नकार द्यायचं अर्थ नाही

अँड महायुतीच्या नेत्यांकडून आता प्रतिक्रिया अशी यायची आहे की जातीय आणि जातीय ध्रुवीकरण हा महाविकास आघाडीचा फायदा झालेला आहे खरंच असं झालं का जरा इतकं मोठा इम्पॅक्ट झाला का कारण की मराठवाडा आणि विदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये याचा बदल दिसत आहे की व्यवसायाने आता ते दूर केल्याच्या नंतर कुठेतरी ह्या त्याची कायम व्यवस्था करून डायव्हर करण्याच्या संबंधीचा विचार आहे त्याच्यात काही खर्च नाही हा निकाल महाराष्ट्रातल्या जनतेनं विचारपूर्वक घेतलेला आहे तिथं लढण्याची आवश्यकता आहे परिवर्तन झाली आवश्यकता आहे गेले दहा वर्षाचं राज्य त्या लोकांनी मधले अधिक खर्च सोडली ते जनतेने पाहिलेलं आहे आणि त्याला तो निकाय है साहब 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 दो है पचास <talk> <lionologist> से नीचे बीजेपी आई है बीजेपी 250 से नीचे है ऐसे में अलायंस पार्टनर उनके साथ कितना सस्टेन करेंगे और अगर वो हटते हैं तो क्या यूपीए फॉर्म करने की कंडीशन में है क्या सरकार और उसके लिए आप नहीं बताया है कि हम कहीं नहीं बैठेंगे कई हमारे साथी यहाँ नहीं है ये जिससे कोई इंडिविजुअल एक पार्टी नहीं है

पवार साहेब सर त्या न्यायाधीशाने काही न्यायाधीशांनी राष्ट्रपती यांना पत्र लिहिलं आहे की हंग जर विधानसभे संसद भवन जर झालं तर या प्रकरणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान न करता इतर विरोधी पक्षांना एकत्र करून त्यांना निमंत्रण द्या तुम्हाला असं वाटतं का की ही खरी वेळ आहे त्या न्यायाधीशांना सोबत माहिती नाही अजून कुणाला वेळ आहे का नाही हे स्पष्ट वेळेला एक चोवीस अठ्ठेचाळीस तासांची आवश्यकता आहे तो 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 ते घालवली याच्या तर ते विचार करतील याच्यातून हा जो निकाल आहे तो बऱ्याच जणांना विचार करायला हवाच अनेक गोष्टी आहेत ते सांगते आता आजच सांगा वगैरे पण शहाण्याला एकंदर लोकांची मानसिकता काय हे समजेल आणि त्याच्यातून सहनपणा

भाजपचा बहुमताचा आकडा स्वबळावर तो होताना दिसत नाही या अशा वेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शिवाय खंड पर्यायी नावांचा विचार जर महाराष्ट्र विचारख्या केलेली नाही हा नियोजन एखादी व्यक्ती घेऊ शकत नाही त्या सं कैतींगची आवश्यकता आहे उद्या करता आम्ही ज्यावेळी बसू त्यावेळेस आयष्य आज अंश्या अर्जेंडाच्या सुरू नाही